नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील आनंदनगर भागातील रामदेव बाबा ट्रस्ट संजय किसनराव भोसले यांच्या शेतात श्री विभूषित जगद्गुरू रामायणाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात पूजा करून भव्य अशी पादुकांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी हातात पताका, डोक्यावर कळस, वासुदेव ढोल पथक, घोड्यावर स्वार झालेले छोटे मुले, उंट भव्य रथातून ही मिरवणूक काढण्यात आली. सुरुवातीला बलभीम वाकडे व त्यांच्या पत्नी योगिता वाकडे यांनी पूजन केले. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करत ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सावरकर चौक, संभाजीराजे चौक मार्गे कार्यक्रम स्थळापर्यंत काढण्यात आली. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी आमदार संगीता ठोंबरे, बाजार समितीचे अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, इंदुलाल काकडे, भास्करराव भिसे, ॲडव्होकेट शोभा सुनील लोमटे, मराठवाडा सहपीठ प्रमुख देशपांडे साहेब, प्राजक्ता सुरेश धस, बाजीराव धर्माधिकारी प्रवीण गायकवाड, शरद इंगळे, खैरे साहेब, राजेसाहेब देशमुख, स्वप्नील सोनवणे, पत्रकार नागेश आवताडे, किसनराव भोसले, ए पी I Ghuge, केजचे नगरसेवक भाऊसाहेब गुंड, वेद पाठ पाठशाळा प्रमुख कुमार येळीकर, उमाकांत भुसारे, सरपंच विकास जोगदंड, किशोर थोरात, कुंभेफळचे सरपंच तसेच सूरज पटाईत, पिंटू ठोंबरे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी शुभेच्छा दिल्या.
खरं तर संप्रदाय उभं करणं आहे, तो संप्रदाय चालवणं हा वेगळा विषय असतो, पण तो संप्रदाय उभं करणं आणि त्या संप्रदायाचं अस्तित्व जगापर्यंत नेणं, मला वाटतं ही ताकद अध्यात्माच्या माध्यमातून नरेंद्राचार्य महाराजांनी केली, हे तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाही. खरं तर समाजामध्ये प्रवचनाच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम नरेंद्राचार्य महाराजांनी केलं, पण नुसतं अध्यात्मापर्यंत ते थांबले नाहीत. तर आरोग्यसेवेच्या माध्यमातून रुग्णसेवा असेल, ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून कुठं काही गरज असेल ती सेवा असेल, अन्नदानाच्या माध्यमातून, स्वच्छतेच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. मला वाटतं ह्या पंधरा दिवसामध्ये दीड लाख रक्तदानाचं रक्त गोळा मला वाटतं बॅग जमा केले आहेत. ऐंशी लोकांनी जवळपास देहदानाची प्रतिज्ञा घेतलेली आहे. मला वाटतं सामाजिक बांधिलकी हा महत्त्वाचा विषय आहे.
या परिसरात पादुका व माऊलींचे आगमन होताच भक्तांच्या वतीने जयघोष करण्यात आला. यावेळी चनई येथील मंगल परसराम अलकुंटे यांच्या हस्ते पादुकांचे पूजन करण्यात आले. अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले होते. यावेळी परसराम यल्लाप्पा अलकुंटे यांनी मनोभावे दर्शन घेतले. यावेळी भाविक भक्तांची मोठी उपस्थिती होती. यावेळी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी मनोगत व्यक्त करत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
माणसाच्या जीवनामध्ये सुख आणि समाधान पाहिजे, त्यासाठी माणसाची धडपड आहे. पण या धडपडीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं अध्यात्माचा आधार लागतो. अध्यात्माशिवाय आपण सुखी राहू शकत नाही. अध्यात्माच्या माध्यमातूनच माणसाचं जीवन हे सुखी होऊ शकतं आणि तेच मला वाटतं नरेंद्र महाराज यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून हा जो संप्रदाय जमा केला आहे त्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की अध्यात्म हे माणसाच्या जीवनाच्या जोडीला असणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यात्माशिवाय आपला विकास होऊ शकत नाही, मनशांती होऊ शकत नाही. माणूस पुढे जाण्यासाठी धडपडत असतो धडपडत असतो पण तो समाधानी नसतो आणि मनशांती मला वाटतं की अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून, अध्यात्माच्या माध्यमातून होत मिळत असते आणि ते देण्याचं काम या ठिकाणी नरेंद्र महाराजांच्या या शिष्यगणांच्या वतीने होत आहे. आत्ताच आपण पाहिलं की अत्यंत शिस्तीमध्ये एवढे प्रचंड संख्येने लोक स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांनी नुसतं अध्यात्म सांगून थांबलं नाही, तर महिला वर्ग असेल त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या शिलाई मशीनचं वाटप असेल किंवा या ठिकाणी आरोग्य आपलं चांगलं राहण्यासाठी, तुम्ही सदृढ राहण्यासाठी आरोग्य सेवा असतील, या ठिकाणी अपघात जर झाला तर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल, अशा अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी महाराजांचं हे अखंड कार्य या ठिकाणी चालू आहे.
यावेळी बीड जिल्ह्यातील विविध तालुक्यातील गरीब गरजू पंचावन्न महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. कारण स्वामीजींनी स्वतः समाजासाठी विविध कार्यक्रम घेत आहेत. यावेळी ज्या महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात आली त्यातील काही महिलांनी आनंद व्यक्त केला आहे.
श्री गुरुदेव, मी ता ज्योती ज्ञानेश्वर गाडवे, राहणार बरमपूर, तालुका गेवराई येथील एक सामान्य महिला आहे. मी मा नरेंद्र स्वामींची सेवा गेले चार पाच वर्षापूर्वीपासून अशी तोडकी मोडकीच करते. म्हणजे माझ्याच्याने काही होत नाही. माझे पती वारलेले दहा वर्ष झालेत.
आणि मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालं आहे, मुलगा चौथीला आहे. माझं काहीच नव्हतं, पण स्वामींच्या आशीर्वादाने मला आता पोट भरण्याचं साधन भेटलं आहे. मी त्याच्यावरच माझं हे करणार आणि स्वामींचे खूप खूप आभार मानते मी. मला त्यांनी सेवा करण्याची त्यांची संधी, मा त्यांची सेवा केली, त्याचं फळ मला आज भेटलेलं आहे. तरी मी त्यांची सेवा इथून पुढेही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करीन. श्री गुरुदेव.
विशेष म्हणजे सामाजिक उपक्रम घेतले जातात. यामध्ये एकच उद्देश असतो की तुम्ही जगा, दुसऱ्यालाही जगवा, हे ब्रीद वाक्य घेऊन प्रत्येकजण कार्य करीत आहेत. यावेळी ॲम्ब्युलन्स प्रमुख तथा प्रवचनकार गणेश नांदे यांनी अधिक माहिती दिली.
श्री गुरुदेव. मी गणेश कचरू नांदे, पीठ ॲम्ब्युलन्स प्रमुख. आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस जगद्गुरू माऊलीच्या सिद्ध पादुकाचं पूजन कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आंबेजोगाई आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हजारो भावी भक्त या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी आले होते. नुसतं आलेच नाही तर या ठिकाणी एक सामाजिक उपक्रमांतर्गत पंचावन्न शिलाई मशीनचं वाटप या ठिकाणी गरजू गरजवंत महिलांना या ठिकाणी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, महाप्रसाद असेल, या कार्यक्रमामध्ये साधक दीक्षा, उपासक दीक्षा या ठिकाणी घेतलेली आहे. तसेच सर्व महा भाविकांना महाप्रसाद पण देण्याचं कार्य या ठिकाणी जिल्हा सेवा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
विशेष म्हणजे यावेळी प्रथम पूजेचा मान सर्व भक्तांनी चिठ्ठ्या दिल्या होत्या. त्यातील एक चिठ्ठी काढली. यात लातूर जिल्ह्यातील गादवड येथील उषाबाई बालासाहेब बोंद्रे यांच्या नावाची चिठ्ठी निघाल्यानंतर त्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. विशेष म्हणजे प्रवचनकार तन्वी मौर्य यांचे सुंदर प्रवचन झाले.
भक्ती भक्ती म्हणजे या चराचरामध्ये असणाऱ्या सजीव निर्जीवांची केलेली प्रेममय सेवा. आणि म्हणूनच जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. संत एकनाथांनी गंगेचं आणलेलं पाणी गाढवाच्या मुखामध्ये घातलं. मदर तेरेसांनी कुष्ठरोग्यांची सेवा केली. संत श्रेष्ठ गाडगे महाराजांनी ठिकठिकाणी पा पाणपोई उभारल्या आणि वर्तमानात आपल्या जगद्गुरू माऊलींनी बघा वसुंधरा पायी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. हे सगळं कशासाठी? तर चराचरामध्ये व्याप्त असणाऱ्या या ईश्वरीय शक्तीची आराधना करण्यासाठी. अध्यात्मशास्त्र म्हणतं भक्ती याच्यातील भज म्हणजे काय, तर शेअर करणे.
यावेळी पादुकांचे पूजन, गुरुपूजन सोहळा, श्रीचे पादुका पूजन, गुरुपूजन, सामाजिक उपक्रम, आरती सोहळा, प्रवचन, उपासक दीक्षा, दर्शन, पुष्पवृष्टी अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार संगीता ठोंबरे यांनीही शुभेच्छा दिल्या.
नरेंद्र महाराजांच्या पादुका दर्शनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असणाऱ्या सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, खरं तर मी आज या ठिकाणी व्यासपीठावर जरी मान्यवर म्हणून उपस्थित असले तर मी सुद्धा स्वामींची खूप मोठी भक्त आहे आणि त्या भक्तीचा मला सुद्धा खूप मोठा प्रचय या ठिकाणी झालेला आहेच. त्यामुळं माऊली महाराजांना, गुरु महाराजांना जेवढं वंदन करावं तेवढं कमी आहे. मला या पादुका दर्शनाच्या निमित्ताने फक्त एवढंच सांगावंसं वाटतं, संयोजकांनी आज आम्हाला इथे बोलवून ज्या पादुकांचं दर्शन घडवलंय, इथे बसणारा प्रत्येक व्यक्ती हे पावन झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला आज या ठिकाणी प्रचिती होतीये.
हजारो भाविक भक्त या परिसरात जमले होते. सर्व मंडपात गुढ्या उभ्या करण्यात आल्या होत्या. महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनीही शुभेच्छा दिल्या.
अंबानगरीमध्ये आपल्याला हा कार्यक्रम मिळतोय. सर्व हा एवढा मोठा कार्यक्रम आपल्याकडं आपण साजरा करतो. याच्या अगोदर मला वाटतं एकदा केजला पण झालेला, एकदा आष्टीला झाला. प्रत्येक कार्यक्रमात मला येता नाही आलं, पण मला खासदार झाल्यावर या कार्यक्रमाला यायला मिळत योग लाभला, त्याबद्दल संयोजकाचे आणि आयोजकाचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानणार आहे. या कार्यक्रमाला माझ्याकडून जिल्ह्याचा खासदार या नात्यानं जिल्ह्याच्या तमाम जनतेकडून शुभेच्छा देतो.
अंबाजोगाई शहरात गेल्या बारा वर्षापूर्वी माऊलींच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला होता, परंतु आता तब्बल बारा वर्षानंतर पादुका दर्शन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी पीठाचे सहपीठ प्रमुख विजय देशपांडे यांनी अधिक माहिती दिली.
बीड जिल्ह्यामधील अंबेजोगाई या तालुक्यामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा संपन्न होत आहे आणि बारा वर्षापूर्वी जगद्गुरू श्रींचा प्रत्यक्ष या अंबेजोगाईमध्ये कार्यक्रम झालेला होता आणि त्यानंतर बारा वर्षाच्या तपस्यानं आज या ठिकाणी जगद्गुरू श्रींचा पादुका दर्शन सोहळा संपन्न होतोय. बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामधून असंख्य भाविक भक्त, शिष्य, साधक या पादुका दर्शन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ पाचशे भक्तांनी ही भक्तदीक्षा घेतली आणि या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्तानं या भाविकांनी प्रवचनाचाही लाभ घेतला आणि लाखोच्या संख्येनं भक्त इथं पादुका दर्शन सोहळ्याचं दर्शन घेत आहेत. या तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हा पादुका दर्शन सोहळा संपन्न होतोय.
गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली होती. प्रसादाबरोबर दर्शनही उत्तम पद्धतीने सर्व भाविकांनी देण्यात आले. तसेच महाप्रसादाचे नियोजन अतिशय उत्तम करण्यात आले होते. यावेळी माने यांनीही मनोगत व्यक्त करत अधिक माहिती दिली.
या पादुका दर्शन सोहळ्यामध्ये आम्ही पंधरा हजार लोकांचा महाप्रसाद बनवला होता. महाप्रसादामध्ये पुलाव आणि बुंदी दोन प्रकारचा प्रसाद बनवला होता. तर हा अतिशय छान आणि सुंदर प्रसाद घेऊन भक्तगण अगदी खुश झाले. आमच्या सामाजिक उपक्रमामध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये पादुका दर्शन सोहळा या कार्यक्रमामध्ये या पद्धतीचा महाप्रसाद आम्ही तयार करतो आणि सर्व भक्तगण या महाप्रसादाचा आनंद घेतात.
खरंच बीड जिल्ह्यात प्रथमच असा कार्यक्रम झाल्याने भाविकांनी मनसोक्त आनंद घेतला. यावेळी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जगद्गुरू नरेंद्रचार्य महाराज भक्त सेवा मंडळ जिल्हाध्यक्ष दत्ता घरत, जिल्हा सचिव बळीराम काटे, जिल्हा निरीक्षक अरविंद मोरे, प्रवचनकार गणेश नांदे, प्रवचनकार तन्वी मौर्य, तालुका अध्यक्ष बलभीम वाकडे, तालुका सचिव व्यंकटेश किर्दन व सर्व तालुका भक्त सेवा मंडळ अंबाजोगाई के एस बीड यांनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.